नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये आणि माझे नाव आहे करुणा. तर आजचा दिवस आहे थर्सडे. तर आजच्या दिवसाची पूर्ण दिवसभराचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता आपल्याला खाली जायचे आहे, म्हणजेच थोडंसं शॉपवरती जायचं आहे, अंडी मला घेऊन यायचं आहे. त्याच्यामुळे चला आता आपण शॉपवरती जाऊया. त्या अगोदर 2-3 दिवस झालं व्हिडिओ नाही, कारण की आपल्या चॅनलवरती 2-3 दिवस झालं व्हिडिओ नाही, कारण मुलांच्या आता सध्या हाफ इयरली एक्झाम चालू आहे, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकत नाही. बट आता 2-3च पेपर राहिले, त्याच्यानंतर रेग्युलर डेली व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील. तर त्यासाठी खरंच सॉरी आणि थँक्यूसुद्धा, कारण तुम्ही याच्या अगोदर मी जो डीमार्टचा ब्लॉग टाकलेला आहे ना, तर त्या व्हिडिओला खरंच तुमचे खूप प्रेम मिळत आहे, त्यामुळे खरंच खूप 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 धन्यवाद. तर चला आता आपण जाऊया शॉपवरती आणि थोडीशी अंडी आणूया. आणि मुलांना आज अंडा करी खायची होती, त्यामुळे म्हटलं ते स्कूलमध्ये गेलेले आहे, सध्या एक्झाम चालू आहे, ते स्कूलमध्ये गेलेले आहे, तोपर्यंत मी पूर्ण स्वयंपाक बनवून ठेवेल, अंडा करी बनवेल, चपाती आणि भात असा आपला सकाळचा लंच राहणार आहे. तर चला आता आपण जाऊया खाली. तर आता दरवाजासुद्धा लावून घेऊया आपण. एक मिनिट, त्या अगोदर पैसेच घ्यायचे विसरून गेले मी. पर्स वगैरे काही घेत नाही, म्हटलं चला पैशाचं पॅकेट घेऊया आणि जाऊया. तर आता आपण लॉक लावून घेऊया घराला. बोलूया अगोदर. लिफ्ट कुठे आहे बघा, लिफ्ट आलेली आहे आता, 1 वरती आहे, 3 वरती आलेली आहे. तर चला आता आपण, ओ वरती गेली लिफ्ट, दुसरी येत आहे. आली आहे लिफ्ट. लिफ्टमध्ये कोणीही नाही. तर चला आता आपण शॉपवरती जाऊया. सध्या डेली व्लॉग येत नाहीत कारण की एक्झाम असल्यामुळे, ते तर मी तुम्हाला सांगितलेले आहे. पण चला खालचे तुम्हाला वातावरण दाखवते, खूप सुंदर आहे. बघा आपण खाली आलेले आहेत आता.
खूप रश झालेली आहे. ऑर्डर, चला मी येते शॉपवर. फ्रेंड मिळाली. तर बघा, तुम्हाला खालचे सुद्धा वातावरण किती सुंदर झालेले आहे, एकदम ढगाळाचे खूप छान वाटत आहे. हे बघा, आमची बिल्डिंग आहे. मुले ट्युशनहून आलेली आहे आणि तुम्हाला दाखवते खालचं वातावरण. तर चला आता आपण शॉपवरती जाऊया. तर चला आता आपले अंडे घेणे झालेले आहेत, आपण घरी जाऊया. खूप छान वाटत आहे. खाली वर बिल्डिंगवरती जायचं जावंसुद्धा वाटत नाही. बघा, तुम्हाला समोरच्या बॅक कॅमेऱ्याने सुंदर असे वातावरण झालेले आहे. आता मुलं येतील थोड्या वेळात, तोपर्यंत लंच बनवून घेते मी. तर बघा, खालच्या साईडनी खूप सुंदर असे साईडनी आमच्या इकडे खाडी आहे. वरच्या साईड वरती गेले टेरिसवरती तर खूप सुंदर असे दिसते. तर बघा आता इथे गॅसची, भारत गॅसची ट्रक आलेला आहे. तर बघूया. बघा किती सुंदर असे झालेले आहे वातावरण. तर बघा, इथे खूप छान छान असे प्लांट लावलेले आहेत आमच्या सोसायटीमध्ये. हे बघा, पपईचं झाड किती मोठं झालेले आहे, त्याला फुलंसुद्धा आलेले आहे आणि आता पपईसुद्धा येईल त्याला. तर बघा, दोन दोन गाड्या आल्या आहेत भारत गॅसच्या, सिलेंडर लोकांनी ऑर्डर केलेले आहे. तर चला आता जास्त वेळ नाही आपल्याकडे, मुलं यायच्या अगोदर आपला पूर्ण टिफिन बनवणं झाले पाहिजे. तर आता घरी जाऊया, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करून घेऊया. परत उद्यासुद्धा मुलांचा पेपर आहे, उद्या सुट्टी नाही आहे, काही नाही, त्यामुळे मुलं यायच्या अगोदर पूर्ण काम करून घ्यावे लागेल आणि नंतर आल्याच्या नंतर त्यांचा अभ्याससुद्धा घ्यावे लागणार आहे, कारण की उद्या मराठीचा पेपर आहे, त्यामुळे दोघांचंसुद्धा मलाच घ्यावे लागणार आहे. तर आपण दुकानावर जाऊन आलेले आहे आणि आता आपल्या घरी जाणार आहे. तर हे बघा, अंडी घेतलेली आहेत मी, दिसले तुम्हाला? तीनच घेतले, कारण की त्यांच्याकडचे अंडी संपले होते, त्यामुळे म्हटलं ठीक आहे, जेवढे आहे तेवढे द्या.
तर आता चला, घर पण आलेलं आहे आपले, आपण आलेले आहेत घरी. तर बघा आलेले आहे. तर चला आता, हाय, तर चला आता आपण अंडा बॉईल करून घेऊया. तर पाणी घेते थोडंसं, अंडी धुवून सुद्धा घेते आणि आता पाणी ठेवून अंडा करी मुलांना बनवून ठेवते. तर छान असे अंडे वॉश करून घ्यायचे आहे आणि नंतरच ते बॉईल करायला टाकायचे आहे, कारण की जे घाणला वगैरे काही लागलेले असते ते सर्व निघून जाते आणि आपले अंडे साफ होतात. तर चला आता बोलता बोलता आपण शॉपवरती सुद्धा जाऊन आलेले आहेत. बॉईल करायला टाकते आता मी अंडा करी. जर कोणी आपल्या चॅनलवर फर्स्ट टाइम आला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जायचे नाही बरं का. आपल्या चॅनलवरती खूप छान छान आता ब्लॉग येणार आहेत. आणि जर तुम्ही एक होम बेकर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा खूप छान छान असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा जाऊन बघा. आणि हो, एक गोष्ट तुमच्याशी आज शेअर करायची आहे की आज हाफ केजीची ऑर्डर आलेली आहे आणि ती सुद्धा पायनॅपल केकची आणि थीम आहे स्पायडरमॅन केकची. या कस्टमर बाबत मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. माझे म्हणजे याच कस्टमर बाबत नाही, असे किती सारे कस्टमर आहेत की या सोसायटीमध्ये राहत होते अगोदर आणि आता त्यांची ट्रान्सफर ते दुसरीकडे राहायला गेलेले आहेत, तरीसुद्धा ते मला केकची ऑर्डर देतात, घरी येतात आणि केक घेऊन जातात. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट तर नक्की आहे की माझ्या केकची टेस्ट ही खरंच खूप छान आहे. पूर्ण सोसायटीमध्ये माझे केक जातात आणि इथून दुसरीकडे शिफ्ट जरी झाले तरी ते येतात आणि केक घेऊन जातात. तर आजचे सुद्धा कस्टमर तसेच आहेत, त्यांना हाफ केजीचा केक आज बनवायचा आहे. मुलं यायच्या अगोदर मी ते बनवून घेईल हाफ केजीचा आणि स्पायडरमॅन थीम आहे आणि तो मी फक्त आणि फक्त दिलेला आहे 400मध्ये आणि तो सुद्धा थीम केक. तर तो शूट तर मी करणार नाही, कारण की शूट तर आज होणार नाही. डायरेक्ट मी केकची पूर्ण फायनल फिनिशिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता आपल्या इथे गरमसुद्धा झालेलं आहे आणि अंडेसुद्धा टाकलेले आहे. थोडंसं मीठ टाकले की नाही टाकले, I think टाकले, पण परत एकदा थोडंसं टाकते आणि थोडं कमी कमी गॅसवर आपल्याला छान असे बॉईल होऊ द्यायचे आहे. तर तोपर्यंत पीठ मळून घेते, तोपर्यंत अंडा आपला बॉईल होऊ देतो. तर चला आता आपण अंडी तर बॉईल करायला टाकलेले आहेत. आता आपण पीठ बघा मी मळून घेतलेलं आहे, मुलांपुरतंच बनवायचं आहे. तर आता मी चपाती बनवून घेते. तर आता अंडा इकडे टाकते दुसऱ्या याच्यावरती आणि मी आता तवा ठेवून 4-5 चपात्या बनवून घेते.
लवकर लवकर बनवावे लागते, कारण आता टाईम झालेला आहे आणि त्यांना घ्यायला खालीसुद्धा बिल्डिंगच्या जावे लागते. बिल्डिंगच्या खाली जावे लागते. बट तर चला आता आपण 3-4 चपाती बनवून घेऊया. अंडा आणखीन बॉईल झाला नाही, अर्धाच झालेला आहे. तर बघा आता आपण छान अशी चपाती बनवून घेऊया. तर बघा मी चपाती कशी लाटते ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता बघा चपाती लाटण्याची पद्धत सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी कशा प्रकारे चपाती बनवते. तर ॲक्च्युली ट्रायपॉड आहे माझ्याकडे तो, बट तो थोडासा ढिल्ला झालेला आहे, त्यामुळे मोबाईल पडण्याची भीती वाटत आहे. कारण की कालच आपल्या मोबाईलला 1 वर्ष जवळपास झालेले आहे घेऊन, आता जस्ट 1 वर्ष झालेले आहे आणि त्यामुळे भीती वाटते. कारण की मोबाईल जर पडला तर तो खराब होण्याची खरंच भीती असते, कारण की एवढ्या महागाचा मोबाईल आपण घेतो आणि पडला तर मग आपला ठीक करायला सुद्धा पैसे लागतात ना, त्यामुळे precaution is better than cure असंच मी समजते. तर बघा आता चपाती मी कशी लाटते ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर 3-4 चपात्या बनवून घेते मुलांपुरत्या. मला तर भाकरीच आवडते, तर भाकरी बनवलेली आहे सकाळीच, मिस्टरांना टिफिनला दिली होती तेव्हाच मी माझ्यासाठी पण बनवून घेतली होती. तर आता फक्त मुलांसाठी बनवून घेत आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहेत हे सुद्धा सांगा. तर मी आहे ॲक्च्युली परभणीची, पण मिस्टरांची ड्युटी आहे येथे मुंबईला, त्यामुळे आम्ही मुंबईला खारघर येथे राहतो. तर नक्कीच माझ्याशी कमेंट करून सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ बघत आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये, त्यांनासुद्धा छान छान असे व्हिडिओ बघता येतील. मग सबस्क्राईब केल्याच्या नंतर बाजूला जे घंटीचे आयकॉन असते त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला बघायला मिळेल. तर आता इथे तवा गरमच झालेला नाही, तर होईल तोपर्यंत मी आता सगळ्या चपात्या लाटून घेते आणि बनवून घेते.
तर आता लास्टची चपाती चालू आहे, तेवढी बनवून घेऊया. अंडी बॉईल झालेत का ते बघूया आणि खाली मुलांना जायला घेऊया, घ्यायला जाऊया. तर बस त्यांची आता जवळजवळ आलेली आहे, तोपर्यंत आपल्या चपात्या पण टाकून झालेल्या आहे. पण भाजी पूर्ण होत नाही असे मला वाटायले, कारण की टाईम झालेला आहे आता, त्यांना खाली घ्यायला जावे लागेल. एवढी चपाती भाजणं झाली, अंडी पण बॉईल झालेली आहे, काढून ठेवूया आणि शिलून घेऊया. तोपर्यंत बघूया मुले कुठपर्यंत आलेली आहेत. तर मुलांची बस आणखीन दूर आहे बस मुलांची, तोपर्यंत बघूया आपण काय काय होते. तर पीठ मळून थोडा वेळ जर ठेवलं तर खूप छान चपाती होते, एकदम सॉफ्ट होते आणि खायला सुद्धा एकदम टेस्टी लागते. त्यामुळे जर तुम्ही पीठ मळल्याच्या नंतर तुम्ही थोडा वेळ ठेवत नसाल तर नक्की आतापासून ठेवा, बघा तुमची सुद्धा चपाती एकदम सॉफ्ट होईल. तर चला आता बोलता बोलता आपल्या सगळ्या चपात्या सुद्धा बनवणं झालेल्या आहेत. हात भाजलाय माझा ॲक्च्युली, वाफ आली चपातीची हातावरती, आग होत आहे, बट काय काय करणार ना, एक लेडीज म्हणल्यावर तिला घरातले सर्व काही बघावेच लागते. तर बघा आता आपले अंडीसुद्धा बॉईल झालेले आहेत, बघूया. हां, झालेली आहेत अंडीसुद्धा बॉईल, ते सुद्धा बंद करून घेते. सॉरी, ठेच लागली. तर अंडी काढून घेऊया आपण. अंडी झालेली आहेत, बॉईल झालेली आहेत छान. माझ्या मुलांना अंडा करी खूप आवडते, त्यामुळे मी बनवत आहे. तर बघा हे अंडा आपले बॉईलसुद्धा झालेले आहे. तर आता शिलूनसुद्धा घेऊया.
मेरा चैन भी तू तेरे इश्क. खूप गरम लागत आहेत, हात भाजत आहेत. ॲक्च्युली माझं लक्ष एक दुसऱ्या मोबाईलकडे आणि एक इकडे व्हिडिओकडे, कारण की त्या मोबाईलवरती कळते बस कुठे आलेली आहे. माझं सारखं लक्ष तिकडेच चाललेलं आहे. एवढे शिलून घेऊया आणि खाली जाऊया आपण. गरम लागायले तर ॲक्च्युली थंड करून घेते. थोडंसं थंड पाण्याने, थंड पाणी मारलं की लगेच निघून जातं त्याच्यावरती टरफल. तर आता आपले सगळे आपण काढून घेऊया. तरी पण गरमच लागत आहे. खूप मस्त होते अंडा करी. माझ्या हातचे नॉनव्हेज तर सगळ्यांना खरंच खूप आवडते. लग्न झालं तेव्हा मी काही जास्त बनवत नव्हते ॲक्च्युली, तेव्हा मला काही जमतसुद्धा नव्हते. बट आता मुलांसाठी आणि हजबंडसाठी छान छान रेसिपी बनवते आणि त्यांना खाऊ घालते. सर्व काही मी लग्न झाल्याच्या नंतर शिकलेले आहे. तर बघा आता तिन्ही अंडे काढून झालेली आहेत. हात भाजत आहेत ॲक्च्युली माझे, काढायला सुद्धा ॲक्च्युली चपातीमुळेच माझा हात भाजलेला आहे, वाफ आली होती हातावरती. आता तोपर्यंत काढून घेते. मुलं आले की लगेच काही जेवायला मागत नाहीत, 15-20 मिनिटांनी जेवण करतात. तोपर्यंत आपल्याला मसाला वगैरे तर मी बनवूनच ठेवलेला आहे, कारण की मी मसाला बनवूनच ठेवते, कारण की सकाळी मला टिफिन द्यावा लागतो, मुलांनासुद्धा द्यावा लागतो. त्यामुळे मी मसाला 2-3 दिवस द्यायला असं कांदा, टोमॅटो, खोबरं असं मी भाजून छान असं मिक्सरला वाटून काढून ठेवते. तर चला आता आपण खाली जाऊया, मुलांचा टाईम झालेला आहे बसचा. तर आता याला झाकून ठेवते आणि आपण खाली भेटूया आता. तर आता आपण खाली आलेले आहेत आणि आता मुलांची बससुद्धा येईल, मी वाट बघत आहे, येईल 5 मिनिटामध्ये. तोपर्यंत बसते आणि वाट बघते. बस येईपर्यंत म्हटलं थोडंसं वॉक करून घ्या. इकडे तर खूप जास्त पाऊस पडत आहे, तुमच्या इकडे पडत आहे का नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा तुम्हाला बॅक कॅमेरा आलेले आहे, ते बघा पूर्ण ढगाळ ढगाळ असे वातावरण झालेले आहे. एकदम खूप जोरशी पाऊस चालू आहे. 2 दिवस झाले तर खूप जास्त जोरशी पाऊस चालू आहे. तर आता येतीलच मुले 5 मिनिटामध्ये, तोपर्यंत आपण वेट करूया. एकीकडे अंडा करी होत आहे आणि एकीकडे भात होत आहे. मसाला बनवला मी, मसाला बनवलेला आहे. आता त्यामध्ये अंडे सोडते.
छान असे मिक्स करून घ्यायचे. पूर्ण मसाला अंड्याला कोट झाला पाहिजे. थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं आणि मग नंतर पाणी थोडेसे सोडायचं, आपल्याला जशी ग्रेव्ही हवी तशी.